लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर अद्वैतने अखेर आता खूप मोठा निर्णय घेत कलाला त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली असते, म्हणजेच कलाला प्रपोज केलेलं असतं. परंतु आता कलाचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो आणि आता कलाच्या गैरसमजामुळे खूप मोठा तमाशा होणार असतो. आणि आता कला तिथे खूप मोठा निर्णय घेणार असते, म्हणजेच ती चांदेकरांचं घर सोडून जाणार असते. परंतु या गोष्टीमुळेच नैना आणि रोहिणी या खूप आनंदी असतात. तर आता अद्वैत कलाला त्याच्या प्रेमाची कबुली कशी देणार आणि कलाला कोणता आणि कसा गैरसमज होणार व त्यामुळेच कला चांदेकरांचं घर का सोडणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये अद्वैत हा रूममध्ये बसलेला असतो आणि इतक्यातच कला तिथे येते. कलाला तिथे आलेलं पाहून अद्वैत लगेचच कलाला बोलण्यासाठी उठतो आणि पुढे येतो, परंतु कला लगेचच तेथून निघून जाते. अद्वैत म्हणत असतो की कला, आता आपण नव्याने सुरुवात करूयात. परंतु कलाने हे ऐकलेलं नसतं. कला तिथे नसतेच, कला निघून गेलेली असते आणि तिथे आलेली असते ती म्हणजे नैना आणि ती मागून सर्व काही ऐकत असते आणि अद्वैतला वाटत असते की तो कलाशीच बोलत आहे. अद्वैत म्हणत असतो, कला, आता आपण आपल्या परिवाराला दाखवून देऊयात की आपण दोघेजण एक आदर्श जोडी आहोत आणि ज्या जोडीला स्वतः देवाने बनवलेलं आहे. हे ऐकल्यावरती नैना आतल्या आत खूप रडत असते आणि ती स्वतःशीच म्हणत असते की नाही अद्वैत, तू मला सोडून कोणाच्याही प्रेमामध्ये पडू शकत नाहीस, तू माझाच आहे आणि माझाच राहणार. त्यानंतर अद्वैत मागे वळून पाहतो तर तिथे कोणीच नसतं, परंतु आता तिथे खूप मोठा घोळ झालेला असतो. अद्वैत जेव्हा बोलत असतो म्हणजे प्रेमाची कबुली देत असतो तेव्हा नैना त्याच्या पाठीमागे असते आणि थोड्या वेळानंतर जेव्हा कला तिथे येते तेव्हा कलाचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. कलाला वाटत असतं की अद्वैत हा नैनासोबत बोलत आहे आणि कला आता बाहेर येऊन खूप रडत असते. तर इकडे अद्वैत स्वतःशीच म्हणत असतो की कला, मी आजपर्यंत तुझा चेहरा पाहायचा नाही असं ठरवत होतो, परंतु आता मला तुझा चेहरा बघितल्याशिवाय करमतच नाही. तर इकडे कलाचा खूप मोठा गैरसमज झाल्यामुळे ती तिच्या रूममध्ये आलेली असते आणि खूप रडत असते. ती म्हणत असते, माझं अद्वैतवरती खूप प्रेम आहे, परंतु त्या अद्वैतला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. तो नैनाताईला काहीही बोलत होता. आता बस झालं, मी इथे एक क्षणही थांबणार नाही. तर इकडे नैनाला सर्व काही सत्य माहीत असतं आणि ती खूप रडत असते आणि ती स्वतःशीच म्हणत असते की अद्वैत लग्नाआधी माझ्यावरती खूप प्रेम करत होता, माझ्यासोबत खूप खुश होता, परंतु या कलाने तर माझ्या अद्वैतला माझ्यापासून दूर केलंय आणि आता अद्वैतसुद्धा कलाच्या प्रेमामध्ये पडला आहे.
ते आता एकमेकांच्या जवळ येत आहेत. माझं आयुष्य पूर्णपणे बिघडलं आहे. आणि आता सर्व चांदेकर सुद्धा कलाचा खूप मान करतात आणि कला सर्वांची लाडकी आहे. सर्वजण कलाला काय हवं नको ते पाहत असतात आणि आबा तर सारखं सूनबाई सूनबाई असं म्हणत असतात. मला या घरामध्ये किंमतच नाहीये. मी इथे असले काय आणि नसले काय, कोणाला काही फरकच पडत नाही. आणि आबा आता कलाला चांदेकरांची मालकीण बनवण्यासाठी निघाले आहेत. मी खूप महामूर्ख मुलगी आहे. मी स्वतःच्या हाताने स्वतःचं आयुष्य बर्बाद केलं असं म्हणत नैना खूप रडत असते. तर इकडे रजनी म्हणत असते, सरोज वहिनी, कला कुठे दिसत नाही? तेव्हा सरोज म्हणते, ती कुठे का असेना, परंतु तू मला का विचारत आहेस? तेव्हा सोहमही म्हणतो, आई, अद्वैतदादासुद्धा कुठेही दिसत नाहीये. सरोज चिडूनच त्यांना म्हणते की तुम्ही दोघेजण मला का प्रश्न विचारत आहात? तुम्ही जाऊन स्वतःच बघा ना ते कुठे आहेत. इतक्यातच तिथे अद्वैत येतो आणि तो म्हणत असतो, आबा मी कसा दिसत आहे? मी तुमच्या सुनेला शोभेल असाच दिसत आहे ना? तेव्हा तिथे सरोज विचार करते की या अद्वैतचं काय डोकं बिकं फिरलंय का? हा अद्वैत आता मला विसरून सदैव त्या कलाच्याच पाठीमागे असतो. याचं काय चाललंय हे कळतच नाहीये. तेव्हा तिथे आबा म्हणतात, अद्वैत तुझ्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो बघून असं लक्षात येतंय की तुझ्या आणि कलामध्ये असलेले वादविवाद, भांडणं आणि गैरसमज ते आता मिटले आहेत वाटतं. आपण पाहिलं आहे की कला अद्वैतचं भांडण झाल्यामुळे अद्वैत हा कलाला समजवण्यासाठी गेलेला असतो, परंतु कला ऐन मोक्याला तेथून निघून गेलेली असते आणि तिथे नैना हजर झालेली असते आणि अद्वैतने प्रेमाची कबुली कलाला द्यायचं ठरवलेलं असतं. त्याचं काम होणारच होतं, परंतु तिथे खूप मोठा घोळ होत कलाही तेथून निघून गेलेली असते आणि हे सर्व नैनाने ऐकलेलं असतं. अद्वैत म्हणत असतो की हो आबा, मी कलाला माझ्या मनातील सांगितलं आहे आणि तिला मी मनवलं आहे. परंतु तिथे नैना मनातल्या मनात हसत असते आणि म्हणत असते, या मूर्ख अद्वैतला वाटतंय त्याने प्रेमाची कबुली कलाला दिली, परंतु कला तर तिथे नव्हतीच. हे सर्व मी ऐकलं आहे. तेव्हा सोहम म्हणतो, अद्वैत दादा ते सर्व जाऊ दे, कला वहिनी कोठे आहे? इतक्यातच तिथे कला येते. कलाच्या चेहऱ्यावरून ती खूप दुःखी दिसत असते. आबा विचारतात, काय झालं कला, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तेव्हा अद्वैत कलाजवळ जात म्हणतो, कला तू तर मला माफ केलं होतंस ना? तुला आता इथे हसत हसत यायला हवं होतं, परंतु तू असा दुःखी चेहरा घेऊन इथे का आली आहे? तर कलाचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. कला स्वतःशी म्हणत असते की अद्वैत तू वरून किती खोटं प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करतोस हे मला चांगलंच कळतंय. तुझं प्रेम माझ्यावरती नाही तर नैनाताईवरती आहे हे मला चांगलंच माहिती आहे, असं कला स्वतःशी म्हणत असते.
तर आता सर्व चांदेकर कलावरती खूप मोठी जबाबदारी सोपवणार असतात आणि कलाला चांदेकरांच्या घरची मालकीण करणार असतात आणि त्यामुळेच सर्व चांदेकर एकत्रित आलेले असतात. परंतु आता तिथेच कला खूप मोठा निर्णय घेते आणि कला म्हणते, मला माफ करा आबा, मी ही जबाबदारी स्वीकारू शकत नाही. मी स्वतःला खूप नशीबवान समजते, कारण तुम्ही मला इतका मोठा मान देण्याचं ठरवलं, मला मालकीण करण्याचं ठरवलं, परंतु मी ही जबाबदारी स्वीकारू शकत नाही. आणि आता त्यानंतर कला आणखीनच मोठा निर्णय घेते आणि ती म्हणते की कला म्हणते, मी आत्ताच हे घर सोडून जात आहे. हे ऐकल्यावरती सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. सर्वजण विचार करतात, कला असं का बोलत आहे? अद्वैत म्हणतो, कला तुला कळतंय का तू काय करत आहे ते? कला म्हणते, अद्वैत मला चांगलंच कळतंय, मी हे घर सोडून चालली आहे. तेव्हा आबा विचारतात, कला तुला नेमकं काय झालंय? तुला अद्वैत काही बोलला का? तसं असेल तर तू मला लगेचच सांग. गरज पडली तर मी त्याला शिक्षा द्यायला मागे पुढे बघणार नाही. तेव्हा कला म्हणते, नाही आबा, मला कुणालाही शिक्षा करायची नाहीये. तुम्ही फक्त एवढंच समजा की माझा या घरातून निघून जाण्याचा टाईम आला आहे आणि प्लीज तुम्ही कोणीही मला अडवू नका. तिथे नैना खूप खुश असते आणि ती विचार करत असते की या अद्वैतला वाटतंय की त्याने त्याच्या मनातील सर्व काही कलाला सांगितलं आहे आणि त्याने कलाला प्रपोज केलं आहे. अद्वैतला आणखीनही वाटतंय की त्याने कलाला सर्व काही त्याच्या मनातील सांगितलं आहे, परंतु त्या दोघाही मूर्ख लोकांचा खूप मोठा गैरसमज झाला आहे. तर आता तिथे कला तिच्या निर्णयावरती ठाम असते. सर्व चांदेकर कलाला अडवण्याचा खूप प्रयत्न करत असतात. तर कलाच्या एका खूप मोठ्या गैरसमजामुळे चांदेकरांच्या घरामध्ये खूप मोठा तमाशा होणार असतो. तर आता कला चांदेकरांचं घर सोडून जाणार का आणि कला अद्वैत परत एकत्र येणार का व त्याचबरोबर आबा कलाला चांदेकरांची मालकीण कसं करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.